पारनेर, संगमनेर, अमळनेर गावांच्या नावात नेर का लावतात? या शब्दाचा नेमका अर्थ काय? मंडळी, अनेक शहरांच्या नावाच्या शेवटी नेर हा प्रत्यय येतो. उदाहरणार्थ पारनेर, अमळनेर, संगमनेर आदी. पण या नेर शब्दाचा नेमका अर्थ काय असतो याची मोठी इंटरेस्टिंग माहिती आहे. तुम्ही नेर प्रत्ययाच्या शेवटी होणारी शहरे पाहिली तर ही सर्व शहरं नदीच्या काठी वसलेली आहेत. नदी डोंगरावरून वाहत पठार भागात आली की गाळ साचून सुपीक प्रदेश तयार होतो. शेतीसाठी हा भाग उत्तम असल्याने येथे मानवी वस्त्या तयार होत गेल्या, शहरं वसत गेली. नदीचं पात्र अधिक विस्तृत झाल्यानंतर तिच्या आजूबाजूला जो परिसर तयार होतो त्याला नेर असं म्हणतात. त्यामुळे नदीकाठी वसलेल्या गावांच्या पुढे हाच नेर गावाचा प्रत्यय लागला जातो व नेर शब्दाच्या आधी लागणारे गाव हे तेथील स्थानिक महत्वातून दिलं गेलं. उदाहरण सांगायचं झालं तर पारनेरला पडलेलं नाव हे पार नेर असं दोन शब्दांपासून तयार झालंय. यातील पार हे नाव पराशर ऋषींची ही यज्ञभूमी म्हणून देण्यात आलं असून हे शहर नदीच्या खोऱ्यात वसलेलं असल्याने पार नंतर नेर प्रत्यय जोडण्यात आला. मंडळी, नेर ने शेवट होणाऱ्या इतर शहरांच्या नावातील आधीच्या नावाचा काही ऐतिहासिक संदर्भ तुम्हाला ठाऊक असेल तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा.